सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय सावित्री, जय भीम, जय जोहार. मागील काही दिवसापासून आपण पाहत आहात की आमची एक जाहिरात येते, वाढदिवशी संकल्प ज्ञानदानाचा. अर्थात 8 जून रोजी माझा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने, खरं तर निमित्त तीन आहेत. संगणक शिक्षण क्षेत्रामध्ये 18 वर्ष पूर्ण, वाड्यामध्ये IT जिनियसला 5 वर्ष पूर्ण आणि वाढदिवसाचं औचित्य साधत आपण ज्ञानदानाचा संकल्प केलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण क्रांतिज्योत संगणक साक्षरता अभियान नावाचं अभियान चालवणार आहोत. आता हे अभियान नेमकं काय आहे, याचा बेनिफिट तुम्हाला कसा घेता येईल, ह्याबाबत मी आज माहिती सांगणार आहे. तर अर्थातच अभियानाचं नाव आहे क्रांतिज्योत संगणक साक्षरता अभियान. आपलं जे क्रांतिज्योत नावाचं संघटन आहे त्याच्या नावावरून आपण अभियानाचं नाव ठेवलेलं आहे. ह्या अभियानामागचा उद्देश आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना असेल, घटकाला असेल, संगणक शिक्षण देणं, संगणक साक्षर करणं. म्हणजे पूर्वी जसं म्हटलं जायचं की आपल्याला लिहिता वाचता येत नसेल किंवा सही करता येत नसेल तर आपण साक्षर असतो. तर आत्ताच्या युगामध्ये, ह्या संगणकाच्या युगामध्ये आपल्याला संगणक हाताळता येत नसेल, सराईतपणे ते वापरता येत नसेल, चांगल्या पद्धतीने जर वापरता येत नसेल तर आपण निरक्षर आहोत असं म्हणायला हरकत नाही. तर आता त्याच्या दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर असं आपण सांगू शकतो किंवा असं आपण म्हणू शकतो की ठीक आहे, आजच्या काळामध्ये सगळ्यांनाच कॉम्प्युटर ऑपरेट करता येतो, दुनिया खूप पुढे गेलेली आहे, जग खूप पुढे गेलेलं आहे. परंतु एवढ्या वर्षाच्या अनुभवामध्ये आतापर्यंत तर आमच्याकडे जी मुलं शिकणारी असतात ही सरासरी 10वी 12वीची मुलं जास्तीत जास्त शिकतात आणि ह्यांचा वयोगट असतो साधारणपणे 15-16 ते 18 वर्षापर्यंतची ही मुलं असतात. ह्या विद्यार्थ्यांना एवढी वर्ष प्रशिक्षण देत असताना आजच्या घडीला सुद्धा आम्हाला एक अनुभव येतो की आमच्याकडे येणारी 70% मुलं ह्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर ऑपरेट करता येत नाही किंवा ह्या आधी त्यांनी कधी कॉम्प्युटर ऑपरेट केलेलं नाही, माऊस ऑपरेट केलेला नाही, माऊस हातात पकडलेला नाही, हे आम्हाला वारंवार पाहायला मिळतं. तर ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून बरं, आता ही मुलं ह्या क्षेत्रामध्ये थोडीशी मागे राहिली, ह्याचं कारण कोणतंही असेल, म्हणजे त्यांना ते प्रशिक्षण मिळण्यासाठी अंतर लांब असेल, परिस्थिती आडवी येत असेल किंवा अजून कुठलंही कारण असेल, ही मुलंच नाही तर इतर भरपूर मोठा समाजवर्ग आहे की तो वर्ग संगणकापासून लांब आहे. एखाद्याला थोडंफार येत असेल याचा अर्थ सगळंच येतं नाही. आणि शहरी भागामध्ये सुद्धा ही परिस्थिती आहे. मी मागे सुद्धा यावर एक व्हिडिओ छोटासा बनवला होता की शहरामध्ये किंवा इतर ठिकाणी आईवडिलांना असं वाटतं की आपला मुलगा स्मार्टपणे कॉम्प्युटर म्हणा किंवा मोबाईल ऑपरेट करतो तर त्याला सगळं येतं, पण असं नसतं. त्याला सगळंच येत असतं असं नाही. आपलं आपलं थोडंसं आपण त्याला अज्ञान समजूया किंवा आपल्याला ते कमी येतं कळतं म्हणून आपल्याला असं वाटतं की तो खूप जास्त करतो, पण असं नाही, त्याला ते सगळं येतच असेल असंही नसतं. आणि त्यामुळे आपण असं ठरवलेलं आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक व्यक्तीला संगणक साक्षर करायचं आहे. तर ह्या अभियानाचा लाभ प्रत्येक व्यक्ती घेऊ शकतो. या ठिकाणी आम्ही कुठलाही जात, धर्म, पंथ, पक्ष, शिक्षण, वयोगट कुठलीही अट ठेवलेली नाही. कोणत्याही वयोगटातल्या कोणत्याही व्यक्तीला, समाजवर्गातल्या कुठल्याही व्यक्तीला ह्या अभियानाचा लाभ घेता येणार आहे. विशेषतः 7वी 8वीपासूनची मुलं असतील तर ह्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर येतच असेल, ऑपरेट करता येतच असेल असं नाही, किंवा त्यांना शिकवलेलंच असेल असं नाही, शिकायला मिळतच असेल असं नाही. तर हे विद्यार्थी या अभियानाचा फायदा घेऊ शकतात. पालकवर्ग असेल, जसं की आपली मुलं कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवर काहीतरी करत असतात, तर कॉम्प्युटरवरती मुलं काहीतरी करत असताना आपल्याला असं वाटू नये की ते अभ्यासच करतात, आणि हे आपल्याला वाटायचं नसेल तर आपल्याला आधी कॉम्प्युटर ऑपरेट करायला यायला पाहिजे. जर आपल्याला त्यामधलं कळत असेल, त्यामधलं जर आपल्याला येत असेल तर आपली मुलं काय करतात हे आपल्याला त्यातून कळणार आहे. बरेच लोक जे शासकीय सेवेमध्ये आहेत तर त्यामध्ये जसं की पूर्वी ठीक आहे, पूर्वी सगळं लिखाणकाम चालायचं किंवा वही पेन रजिस्टरवर चालायचं, परंतु आता मागील आठवड्यामध्ये 2 एम्प्लॉईज माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की सर आम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे. तर म्हटलं आता तुम्हाला थोडंसं एक वयस्कर लोकं होते, म्हटलं आता तुम्हाला काय गरज आहे, तर त्यांनी सांगितलं की सर सगळंच आता कॉम्प्युटरवर आलेलं आहे आणि सगळं आम्हाला फील करावं लागतं, तर किमान आम्हाला आमच्या कामाचं कॉम्प्युटर येईल एवढं तरी आम्हाला शिकायचं आहे. तर अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली असताना हे अभियान सर्वांसाठीच फायद्याचं ठरेल. आता हे अभियान किती दिवसाचं असणार आहे, ह्याची पुढची प्रोसेस काय असेल ते मी तुम्हाला सांगतो. हे अभियान 45 दिवसाचं असेल, रोज 1 तास. ह्या अभियानामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी आपल्याला एक आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे आणि एक फोटो लागणार आहे. 1.5 महिन्याचं हे प्रशिक्षण घेण्यासाठी जसं की आमच्याकडे जे कॉम्प्युटरचे कोर्सेस आहेत, एक साधारणपणे आपण पकडूया की 5-6 हजारापासून 15 हजारापर्यंतचे कॉम्प्युटरचे कोर्सेस आपल्याकडे आहेत. तर एक 3 महिन्याचा कोर्स असेल तर 3 महिन्याच्या कोर्सची सरासरी फीज ही 5 ते 6 हजार रुपये असते. तर आपलं जे प्रशिक्षण आहे हे 45 दिवस म्हणजे 1.5 महिन्याचं आहे. त्याच्या निम्मे आपण जर पकडलं तर किमान 1.5 महिन्याचं प्रशिक्षण घ्यायला 2,500 ते 3,000 रुपये आपल्याला खर्च येतो. तर हे अभियान आम्ही 999 रुपयामध्ये राबवणार आहोत. अर्थातच हे अभियान राबवण्यासाठी आपल्याला कुठूनही कोणत्याही प्रकारचा निधी मिळत नाही, ना कोणता सरकारी निधी असेल, ना कुठल्या कंपनीचा निधी, इतर कुठला निधी किंवा कुठलीही वर्गणी न जमा करता आपण हे अभियान राबवत आहोत. म्हणजे थोडा तुमचा सहभाग असेल, आमचा सहभाग असेल. अर्थातच 1.5 महिन्याचं प्रशिक्षण देण्यासाठी कॉम्प्युटर असेल, मेंटेनन्स असेल, टीचर्स असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्या इन्स्टिट्यूट चालवण्यासाठी लागतात, हा सगळा खर्च असतो. तर ओव्हरऑल ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आपण 999 एवढं शुल्क, सेवा शुल्क आपण त्याला म्हणूया, तर आपण हे ठेवलेलं आहे. तर ह्या 999 रुपयामध्ये विद्यार्थ्याला 1.5 महिना प्रशिक्षण घेऊन त्या विद्यार्थ्यांना जसं की आपण सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा अंतर्गत सर्टिफिकेट देतो, तर त्याच प्रकारचं प्रमाणपत्र, प्रशिक्षण घेतल्याचं प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तर हे अभियान कधीपासून सुरू होणार आहे, त्याची नावनोंदणी कधीपासून सुरू होणार आहे, याबद्दल आता आपण बोलूया. तर ह्या अभियानांतर्गत ज्या विद्यार्थ्यांना सहभाग नोंदवायचा आहे तर त्यांच्यासाठी नावनोंदणी ऑलरेडी सुरू झालेली आहे. आणि ह्यांना ॲक्च्युअल प्रशिक्षण कधीपासून दिलं जाईल, तर आता आमच्याकडे सुट्टीतल्या विद्यार्थ्यांच्या बॅचेस सुरू आहेत. तर आम्ही तसा विचार केला होता की साधारणपणे 15 जुलैपासून आपण या अभियानाला सुरुवात करू. परंतु असे काही विद्यार्थी असतील, असे काही लाभार्थी असतील की त्यांना आतापासूनच सुरुवात करायची आहे, तर असे विद्यार्थी नाव नोंदणी करून लगेचच 21 जूनपासून ह्या अभियानाला सुरुवात करू शकतात. म्हणजे सध्या आम्ही त्याच्या कमीत कमी 2 बॅचेस करतोय. ज्या विद्यार्थ्यांना घाई आहे असे विद्यार्थी 21 जूनपासून किंवा 21 ते 25 जूनपासून ह्या प्रशिक्षणाला सुरुवात करू शकतात. आणि ज्यांना घाई नसेल, असे विद्यार्थी अजून 15-20 दिवस थांबून 16 जुलैपासून सुरुवात करू शकतात. ह्याबाबत आम्ही आता बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. तरी काही शंका असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सेंटरचा पत्ता आणि मोबाईल नंबर देतो आहे. आपण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा थेट सेंटरला भेट देऊन तुम्ही याबाबत अधिक माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.